अनेकांना असं वाटतं की आपली मान फक्त मळामुळे किंवा कदाचित उन्हामुळे काळी पडलीय. पण जर हे खरं नसेल तर? म्हणजे जर हा काळेपणा आपल्या शरीराच्या आतून येणारा एक महत्वाचा इशारा असेल तर? चला, आज आपण यामागचं सत्य काय आहे हे समजून घेऊया. आरशामध्ये बघितल्यावर मानेवरचा तो काळेपणा बघून अनेकांना असं वाटतं की साबण किंवा स्क्रबने जोरजोरात घासून तो काढून टाकावा. पण थांबा, जर आपणही असंच काही करत असाल तर ते लगेच थांबवायला हवं. कारण असं केल्याने आपण नकळतपणे आपल्या त्वचेचं नुकसान करत असतो. पण का? चला पुढे पाहू. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की मानेवर जो हा काळेपणा दिसतोय तो खरंच फक्त मळ आहे की कोणत्या तरी आजाराचं लक्षण? हा जो गोंधळ आहे ना, तो दूर करणं खूप गरजेचं आहे.
होतं काय की जेव्हा मान जोरजोरात घासली जाते तेव्हा त्वचेचा जो वाढचा नाजूक थर असतो तो खराब होतो आणि मग त्वचा स्वतःचा बचाव करण्यासाठी अजून जाड आणि काळी बनायला लागते. म्हणजे बघा, जो उपाय आपण करतोय तोच खरं तर आपली समस्या अजून वाढवतोय.
चला, आता यामागचं खरं वैज्ञानिक कारण काय आहे ते पाहूया. या कंडिशनला मेडिकल भाषेमध्ये अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असं म्हणतात. हे नाव कदाचित थोडं अवघड वाटेल, पण यामागचं कारण समजून घेणं आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर हे ॲकॅन्थोसिस नायग्रिकन्स म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा आपल्या रक्तामधली इन्सुलिनची पातळी वाढते तेव्हा ते आपल्या त्वचेच्या पेशींना खूप वेगाने वाढण्याचा सिग्नल देतं. यामुळंच त्वचा जाड होते, तिचा स्पर्श मखमलीसारखा लागतो आणि तिचा रंग गडद होतो. म्हणजे याचा संबंध बाहेरच्या धुळीशी किंवा मळाशी नसून आपल्या शरीराच्या आत होणाऱ्या बदलांशी आहे.
आता या स्थितीबद्दल समाजात ना खूप सारे गैरसमज पसरलेले आहेत. चला, काही सामान्य गैरसमज कोणते आहेत आणि त्यामागचं खरं वास्तव काय आहे हे बघूया.
सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे हा फक्त मळ आहे. पण सत्य हे आहे की हा काळेपणा शरीरातल्या वाढलेल्या इन्सुलिनच्या पातळीचं एक महत्त्वाचं लक्षण आहे, जे आपल्या त्वचेवर दिसून येतंय. अनेकांना वाटतं की पार्लरमध्ये जाऊन ब्लीच केलं किंवा स्क्रब केलं की त्वचा एकदम स्वच्छ होईल. पण वास्तव हे आहे की असं केल्याने त्वचेची कंडिशन अजून बिघडते. या प्रक्रियेला लायकेनिफिकेशन म्हणतात, ज्यामध्ये त्वचा घासल्यामुळे ती अधिक जाड आणि खरखरीत होते.
आणखी एक मोठा गैरसमज तो म्हणजे ही समस्या फक्त लठ्ठ व्यक्तींनाच होते, पण हे अजिबात खरं नाहीये. जे लोक दिसायला बारीक असतात पण ज्यांच्या पोटाचा घेर जास्त असतो, ज्यांना आपण थिन फॅट म्हणतो, त्यांनाही इन्सुलिन रेझिस्टन्स आणि पर्यायाने अकॅन्थोसिस नायग्रिकन्सचा धोका असू शकतो.
आता आपण याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. या त्वचेच्या समस्येचा आणि मधुमेहाचा म्हणजे डायबिटीसचा काय संबंध आहे? ही गोष्ट लक्षात घेणं खूप खूप गरजेचं आहे की मानेवरचा हा काळेपणा भविष्यात होणाऱ्या टाईप 2 डायबिटीजचं एक पूर्वलक्षण, एक वॉर्निंग साईन असू शकतं. आपलं शरीर त्वचेच्या या बदलातून आपल्याला एक धोक्याची सूचना देत असतं.
पण घाबरू नका. चांगली बातमी ही आहे की या समस्येवर उपाय शक्य आहेत. चला तर मग पाहूया की यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण काय करू शकतो. यावरचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे जीवनशैलीत बदल. फक्त 5 ते 10% जरी वजन कमी केलं ना, तरी इन्सुलिनची पातळी सुधारते. आणि दुसरं, जसं इथे दिसतंय, आपल्या आहारातून साखर आणि गोड पदार्थ पूर्णपणे बंद करणं खूप महत्त्वाचं आहे. याचा थेट परिणाम इन्सुलिनच्या पातळीवर होतो आणि त्वचेचा रंगही हळूहळू उजळायला लागतो.
जीवनशैलीतल्या बदलांसोबतच त्वचेची बाहेरून काळजी घेण्यासाठी काही विशिष्ट क्रीम्स मदत करू शकतात. उदाहरणार्थ, युरिया किंवा लॅक्टिक ॲसिड असलेले लोशन्स त्वचेला मॉइश्चराईज करतात आणि त्वचेचा जाडपणा कमी करायला मदत करतात.
चला तर आपण आत्तापर्यंत जी काही माहिती पाहिली आहे त्याचा थोडक्यात आढावा घेऊया आणि ह्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं हे पाहूया. या संपूर्ण चर्चेचं सार जर एका वाक्यात सांगायचं झालं तर ते हेच आहे की आपली मान आपल्या आरोग्याचा आरसा आहे. त्वचेवरच्या या बदलाकडे फक्त एक सौंदर्य समस्या म्हणून बघू नका, तर ते आपल्या आतल्या आरोग्याचं एक प्रतिबिंब आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जाता जाता एक महत्त्वाचा विचार. आपली त्वचा आपल्या संपूर्ण आरोग्याबद्दल आपल्याला काय संकेत देत आहे याचा विचार आपण करायला हवा. आपलं शरीर आपल्याशी सतत बोलत असतं, गरज आहे ती फक्त त्याकडे लक्ष देण्याची.
आणि हो, एक अत्यंत महत्त्वाची सूचना. इथे दिलेली माहिती ही केवळ आपल्या सामान्य ज्ञानासाठी आणि शैक्षणिक हेतूंसाठी आहे. याला वैद्यकीय सल्ला समजू नये. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा आपल्या आहारात बदल करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अत्यंत आवश्यक आहे.